मित्रांनो, बीड जिल्ह्यातील घरकुलांच्या निधीस शासनाकडून मंजुरीही मिळालेली आहे असा शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रति घरकुल 1,20,000 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, याचीच संपूर्ण यादी आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. या यादीमध्ये बीड जिल्ह्यातील कोणत्या गावांचा समावेश आहे आणि कोणत्या लाभार्थ्यांचा समावेश आहे याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. एकूण 259 लाभार्थ्यांना या ठिकाणी या घरकुलाचा फायदा हा मिळणार आहे. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा 22 जुलै 2024चा हा GR आहे. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यातील 259 वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांच्या प्रस्तावास कार्योत्तर मान्यता व निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. सविस्तर चर्चा करूयात मित्रांनो या GR बाबत. बघा मित्रांनो, विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील घटकांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत जो शासन निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला होता त्यामध्ये शासन निर्णय क्रमांक 1, शासन शुद्धीपत्रक संदर्भ क्रमांक 2 ते 4 यामध्ये जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना जिल्हास्तरीय समिती बीड यांच्या अध्यक्षतेखाली 23 जानेवारी 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये ती समितीने 30 जानेवारी 2024 रोजीच्या आदेशान्वये प्रशासकीय मान्यता दिलेल्या बीड जिल्ह्यातील 259 वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक 6 येथील पत्रान्वये शासनास प्राप्त झाला आहे. ओके, म्हणजे जिल्हाधिकारी संदर्भ क्रमांक 6चं पत्र बघा, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना जिल्हास्तरीय समिती बीड यांचे 201 दिनांक 30/1/2024 रोजीचं पत्र. आता या ठिकाणी बघा, सदर प्रस्तावाच्या अनुषंगानं यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सन 2024-25 करता म्हणजे यावर्षी बीड जिल्ह्यातील खाली प्रपत्रामध्ये जे काही आपण या ठिकाणी बघणारच आहोत की कोणकोणत्या परिशिष्ट अ मध्ये एकूण 259 वैयक्तिक घरकुल लाभार्थी कोणकोणते आहेत, ओके, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यांच्या लाभार्थ्यांना कार्योत्तर मान्यता आणि लाभार्थीकरता प्रति लाभार्थी 1,20,000 रुपये एवढी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. आता या ठिकाणी बघा, एकूण बीड जिल्ह्यातील केज, माजलगाव, धारूर, परळी, शिरूर आणि वडवणी तालुक्यातील 259 घरकुलांची या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. केज तालुक्यातील 64, माजलगाव तालुक्यातील 93, धारूरमधील 36, परळी 5, शिरूर 51 आणि वडवणी 10. आता या ठिकाणी बघा, या घरकुलांची जी निवड झाली आहे ती निवड बीड जिल्हास्तरीय समितीने पात्र ठरवलेल्या व छाननी अंतिम करून दिनांक 30 जानेवारी 2024 अन्वये प्रशासकीय मान्यता दिलेल्या परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. आता यामध्ये बघा, जी यादी आहे बघा परळी वैजनाथ तालुक्यातील कौडगाव सा, ओके. त्यानंतर धारूर तालुक्यातील जहागीर मोहा या गावातील घरकुलांचा समावेश आहे. यानंतर बघा, केज तालुक्यातील डोका या गावातील घरकुलांचा समावेश आहे. त्यानंतर माजलगाव तालुक्यातील नित्रूड या गावातील घरकुलांचा समावेश या ठिकाणी आहे. त्यांच्या घरकुलांना मंजुरीही मिळालेली आहे. तसेच शिरूर कासार तालुक्यातील टेंभुर्णी या गावातील घरकुलांचा या ठिकाणी समावेश आहे. वडवणी तालुक्यातील मोरेवाडी आणि कान्हापूर या गावातील घरकुलांचा समावेश आहे. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये तुमचं नाव हे सर्च करू शकता. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती यादी डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमचं नाव यामध्ये तपासू शकता, तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्स नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.